सीएम केजरीवाल यांना सुप्रीम धक्का. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना आज सर्वोच्च न्यायालयाकडून झटका बसला आहे. मुख्यमंत्री केजरीवाल यांच्या आरोग्य तपासणीसाठी अंतरिम जामीन 7 दिवसांनी वाढवण्याची मागणी करणाऱ्या याचिकेवर तातडीने सुनावणी घेण्यास नकार देण्यात आला आहे. न्यायमूर्ती ए. एस. ओक यांच्या अध्यक्षतेखाली खंडपीठासमोर सुनावणी झाली. मुख्य खटल्यातील निकाल राखून ठेवल्यामुळे अंतरिम जामीन वाढवण्याच्या सीएम केजरीवाल यांच्या याचिकेवर सीजेआय योग्य निर्णय घेईल, असे खंडपीठाने सांगितले. याचिका दाखल करण्यास होत असलेल्या विलंबाबाबतही न्यायालयाने प्रश्न उपस्थित केला. खंडपीठाने सीएम केजरीवाल यांची बाजू मांडणारे वकील अभिषेक सिंघवी यांना विचारले की गेल्या आठवड्यात मुख्य खंडपीठाचे न्यायाधीश न्यायमूर्ती दत्ता बसले असताना केजरीवाल यांच्या याचिकेचा उल्लेख का करण्यात आला नाही? सीएम केजरीवाल 1 जून पर्यंत अंतरिम जामीनवर आहेत. दिल्लीतील कथित मद्य धोरण घोटाळ्यात मनी लॉन्ड्रिंगच्या आरोपाखाली त्याला 21 मार्च रोजी अटक करण्यात आली होती. काही दिवसांपूर्वी केजरीवाल यांना लोकसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी 10 मे ते 1 जून पर्यंत अंतरिम जामीन मंजूर करण्यात आला होता. सीएम केजरीवाल यांना 2 जूनला शरण जावे लागणार आहे.